आपण पाहत आहात KARAD VARTA news network.
पावसाने कराड शहराला झोडपले. आपण पाहताय, मुसळधार पावसाच्या सरी ज्या आहेत त्या सध्या जोरदारपणे कोसळत आहेत. ही कराड शहरातली आपण दृश्य पाहताय. आज दुपारनंतर कराड शहरासह परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावली. गेल्या 4 दिवसापासून पडत असलेल्या या पावसाच्या जोरदार सरीमुळे बळीराजा सुखावलेला आहे. पेरणी आणि टोकणीच्या कामांना, शेती मशागतीच्या कामांना मोठी सध्या गती आली आहे. कराड शहराचे दृश्य पाहताय, कशा प्रकारे मुसळधार पावसाच्या ज्या सरी आहेत त्या कोसळताना आपण पाहताय. हे दृश्य कराड शहरातील आहे.